मी स्वाती शिंदे आपण पाहत आहात ग्राम सीमा युट्यूब न्यूज चॅनल ग्राम सीमा युट्यूब न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे ग्राम सीमा युट्यूब न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा श्री राम नवमीचे औचित्य साधून नटराज नृत्य संगीत विद्यालयाच्या वतीने श्रीराम मंदिरात नृत्य कला साधत श्री रघुनाथ गड्डम भरतनाट्यम विशारद नटराज नृत्य संगीत विद्यालय यांच्या वतीने व त्यांच्या शिष्यवर्गाने दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस सोमवार संपन्न झाला या नृत्य कार्यक्रमास एकूण वीस मुलींनी सहभाग नोंदवला होता समूह नृत्य रामाचे विविध रूपे जन्मोत्सव व कल्याणोत्सव यांचे क्लासिकल नृत्याद्वारे संपन्न झाला मोनिका द्यावनपल्ली कुमारी निशा हिरा कुमारी पत्की इत्यादींचे सहकार्य लाभले श्री रघुनाथ गड्डमसरांनी सर्वांचे आभार मानले i'm yeah. mm going -hmm. mm -hmm. yeah.

Thank you.